नमस्ते. ग्रामोदय विचार माध्यमातून आज मी सत्य हिंदी डॉट कॉमवर सॅम पित्रोदा व गर्ग यांच्या मुलाखतीबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. राजीव गांधी यांच्यासोबत काम केलेले, राजीव गांधी यांचे सल्लागार म्हणून काम केले सॅम सॅम पित्रोदा यांची मुलाखत श्रवण गर्ग यांच्यासोबत सत्य हिंदी डॉट कॉम वर ऐकली आणि सदर मुलाखतीच्या दरम्यान फोनवरनं झालेल्या या मुलाखतीमधनं मधून अमेरिकेहून बोलताना सॅम पित्रोदा यांनी भारतामध्ये चाललेल्या ज्या काही काम आहेत, जे ज्या काही धोरण चाललेलं आहे सरकारचं, त्या धोरणाबद्दल आपलं मत प्रसिद्ध मत दिलेलं आहे. सॅम पित्रोदा हे म्हणत यांनी सांगितलं की भारतामध्ये ज्या स्वायत्त संस्था आहे त्या स्वायत्त संस्थांवर सरकारचा दबाव आहे. भारतामध्ये असलेल्या स्वायत्त संस्था म्हणजे ईडी असेल, सीबीआय असेल, निवडणूक आयोग असेल, त्याचप्रमाणे न्यायालय असेल, या ज्या काही संस्था आहेत या संस्थांना लोकशाहीमध्ये अत्यंत महत्व आहे. मग या संस्थां जर स्वायत्त असतील तरच नागरिकांना यांच्यापासून काय मिळू शकतो, लाभ मिळेल म्हणा किंवा संरक्षण म्हणा म्हणा तर स्वायत्त संस्थेमध्ये भारताची लोकशाही त्यामुळे टिकलेली आहे. आणि लोकशाही टिकवण्यासाठी जे काही चार स्तंभ आहेत, मग त्यामध्ये वृत्तपत्र देखील आहे, वृत्तपत्र आणि प्रिंट मीडिया आहे, हे सरकारचं हस्तक म्हणून काम करते आहे. संपूर्ण जगामध्ये ईव्ही वन वर बंदी आहे, इलेक्ट्रॉनिक, आणि हे भारतामध्ये चाललेलं आहे. आणि E V one E V M वर बंदीबाबत सुप्रीम कोर्टामध्ये न्यायालयामध्ये जे काही खटले आहे तो खटल्याचा तात्काळ निकाल देणं गरजेचं आहे, असंही देखील ते म्हटलं. त्यांनी न्यायालय भारतीय न्यायालयाचा आदर ठेवून ते म्हटलं की सुप्रीम कोर्टानं ई व्ही एम बाबत निर्णय घेणं आवश्यक आहे.
तसंच पित्रोदा यांनी इलेक्ट्रॉल बॉन्ड बद्दल बोलताना म्हटलं की इलेक्शन बॉन्ड म्हणजे निवडणुकीसाठी कॉर्पोरेटकडनं जे काही निधी घेतला जातो तो चुकीचा आहे. निवडणुकीचा आणि कॉर्पोरेटचा काय संबंध आहे? निवडणुका ह्या जनतेशी संबंधित आहे, तर निवडणुकीमध्ये जनतेचा पैसा घेणं आवश्यक आहे. पण भारतामध्ये इलेक्ट्रॉल बॉन्डच्या माध्यमातनं मोदी सरकारनं करोडो रुपयाचा निधी, निवडणूक निधी गोळा केलेला आहे. हे अत्यंत चुकीचं आहे. त्याचबरोबर मुलाखतीच्या दरम्यान गर्ग यांनी असं सांगितलं की फायनान्स मिनिस्टर जे आहे निर्मला सीतारामन या अशा म्हणतायत की आमचं सरकार परत आलं तर आम्ही इलेक्ट्रॉल बॉन्डचं समर्थन करू. तर याबद्दल पित्रोदा यांनी तीव्र नापसंती व्यक्त केली. निवडणुका ह्या स्वतंत्र आणि निपक्षपाती चालवायच्या असतील तर तुम्ही जनतेकडनं पैसा घेतला पाहिजे, जनता ही श्रेष्ठ आहे असे देखील त्यांनी सांगितलं. आणि एकंदर भारताच्या स्थितीबद्दल बोलताना भारतामध्ये गरीब आणि श्रीमंत याची मोठी दरी निर्माण झालेली आहे. आर्थिक आणि सामाजिक विषमता या भारत देशामध्ये आहे आणि या देशातील नागरिकांना ईडी, सीडी, सीबीआयचं जर धाक टाकून जर काही गोष्टी सरकार करत असेल तर तो जाणार कुठं? जाईल तो न्यायालयामध्ये, आणि जर न्यायालयामध्ये त्याला दाद मिळाली तरच काही गोष्टी आहेत. जर सरकारचं नियंत्रण, लोकांवर नियंत्रण ठेवायचं ते कोणीतरी केलं पाहिजे काम, ते या स्वायत्त संस्था करतात. आणि या स्वायत्त संस्था जर सरकारचं हस्तक म्हणून काम करायला लागले तर सर्वसामान्य माणसांना लोकशाहीची फळं मिळणार नाही. एकंदर या चर्चेमध्ये असं दिसून आलेलं आहे की भारताच्या दूरसंचालन क्रांतीमध्ये जो मोलाचं काम केलेलं सॅम पित्रोदा, राहू राजीव गांधी यांच्या ज्या काही नवीन बदलाच्या धोरणावर त्यांनी अंमल केला, नंतर मनमोहन सिंग सरकार, मनमोहन सिंगांना देखील ते सल्ला देत असत, असे हे पित्रोदा यांचं विधान आणि त्या अनुसारानं सरकारनं काहीतरी बदल होणं गरजेचं आहे. लोकशाहीची फळं सर्वसामान्य माणसाला जर पाहिजे असतील, मिळवायची असतील तर राजघटनेचा आदर राजकर्त्यांनी केला पाहिजे. आणि ज्या स्वायत्त संस्था आहेत, ईडी, सीबीआय, निवडणूक आयोग, वृत्तपत्र, तसेच इतर ज्या काही स्वायत्त संस्था सरकारच्या आहेत त्या सर्व सरकारच्या दबावाखाली नसल्या पाहिजेत, जेणेकरून येथील नागरिक भयमुक्त वातावरणात आपले जीवन जगू शकतो आहे. ई व्ही एमचा वापर आणि या वापराबद्दल देखील त्यांनी संशय व्यक्त केलेला आहे. हे कुठे थांबणंही गरजेचं आहे असे त्यांनी एकंदर त्या चर्चेमध्ये निष्पन्न झालेलं आहे. याबद्दल आपलं म्हणणं काय हे सांगा आणि माझा व्हिडिओ जर आवडला तर लाईक करून सब सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.